वांगा बटाटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: वांगी, बटाटा, टोमॅटो, कांदा, मीठ, मसाला, हळद, वाटण, गरम मसाला आणि यात मी थोडे खडे मसाले टाकणार आहे आणि तेल. तर जास्त भूक लागली असेल आणि वेळ जर कमी असेल तर सगळ्यात लवकर बनणारा पदार्थ म्हणजे आपला वांगा बटाट्याचा रस्सा. अर्थातच जर कोणाला शाकाहारी आवडत असेल तर. गावाकडे ना हा रस्सा नेहमीच बनवला जातो, कारण गावाकडे शक्यतो भाजी जास्त करून वांगा बटाटाच भेटते, इतर पण भेटतात पण त्या जरा कमी प्रमाणात भेटतात. आणि जंगलातून कोणी कामावरून वगैरे आला, जास्त शेतात वगैरे काम केला का वांगा बटाट्याचा रस्सा जरा खायला जरा बरा वाटतो, चार घास जरा जास्त जातात तिखट तिखट. मग आता हा रस्सा आपण आज जरा वेगळ्या प्रकार पद्धतीने बनवू, म्हणजे फक्त याच्यामध्ये आपण गरम मसाले टाकणार आहेत. पहिल्यांदा मी अशी बटाटे आता सोलून घेते. बटाट्यांना नेहमी मोड आलेले बटाटे असतील तर ते मोड हे काढून टाकायचे असतात. आणि बस तशी सोलून घेतल्यानंतर ती आपण अशी छोटी छोटी कट करणार आहेत. तर आता बघा ह्या भाज्यात मी सालगिरी पडायला नको म्हणून एक छोटंसं टोपली वापरले. आता कापायची पद्धत बघा म्हणजे कशी आहे, अगदी मी त्याचे छोटे छोटे पीस करणार आहे, म्हणजे कट करणार आहे तुकडे. आता ते पहिले पाण्यात टाकून घेते, कारण मग ते काळे नाही पडणार. आता ते बटाट्याचे कापल्यानंतर सगळे बटाट्याचे काप मी पाण्यात टाकणार आहे. आता बघा मी कशी कापते. शक्यतो मध्ये पण एक भाग करते आणि नंतर छोटे छोटे असे पीस करते. आता ही वांगी काप कापणार आहे. ही वांगी विकतची नाही आहे, ती माझ्या आईकडची आहे. तिने एक छोटीशी परसबाग केले त्याच्यातली, म्हणून ती गावाकडे बिना खताचे असतात, म्हणजे थोडीशी कुठे अशी कीड लागली, मग आता किडका भाग मी असा काढून टाकते. आणि ही वांगी चवीला अतिशय अशी मस्त अशी लागतात आणि शेवटी ती आपण लावलेली असतात, त्याचा खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तुमच्या पण कोणाच्या घराच्या साईडला जर परसबाग केली असेल तर मला ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणाकोणाला वांग बटाटा रस्सा करायला आवडतो, खायला आवडतो ते पण सांगा. आता बघा, आता बऱ्यापैकी आता ही वांगी कापत आले. आणि खरं तर आज माझी घाई खूपच झालेली आहे, कारण मला शाळेवरून यायला जरा उशीरच झाला आहे. शाळा म्हणजे माझी अंगणवाडी. आता दीड महिने जवळजवळ आम्ही संपावर होतो आणि आता आमची उद्या लागली मीटिंग, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन महिन्याचं लिखाण करायचं आहे. आता लवकर डाळ भात करायला तर वेळ नव्हता, मग आता हा वांगा बटाटा रस्साच करायला घेतला आहे, कारण लिखाण पण भरपूर करायचं आहे. मग असे कोणी कोणी कधी वरण भात नसेल ना त्याला ऑप्शन म्हणून कोण कोण वांगा बटाटा करतं आहे ते मला सांगा. आता बा कांदा पण मी आता बारीक चिरून घेतला आहे. आता ही भाजी मी व्यवस्थित धुवून घेते, दोन पाण्यामध्ये दोन तीन पाण्यात ती धुवून घ्यायची व्यवस्थित. आता बघा अशा प्रकारे ती धुवून घेते.
खरं तर त्या रेसिपीपेक्षा तुमच्याशी गप्पा मारायलाच मला जास्त आवडतील. स्वयंपाक काय सगळ्याच गृहिणी करतात, पण प्रत्येकाची पद्धत अशी वेगवेगळी असते. मग एखादीची आपल्याला एखादी ट्रिक जर आवडली तर आपण ती नक्कीच करून बघतो आणि प्रत्येकाच्या हातची चव पण वेगवेगळी असते आणि करायची पद्धत पण. तर आता बघा, बारीक टोमॅटो असे कापून घेतले ते मी त्याच्यात टाकते. टोमॅटो पण असे थोडेसे किडके असले ना का ते पण व्यवस्थित बघून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये ते छोट्या छोट्या सफेद अशा आळ्या असतात कधी कधी, आपल्या घाई गडबडीत दिसत नाही, म्हणून व्यवस्थित बघून घ्यायचे. आता इथे मी गॅसवर कुकर तापत ठेवला आहे. कुकर तापल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. आणि हा मी तुम्हाला दाखवायचं कारण कारण याच्यामध्ये मी थोडेसे खडे मसाले टाकणार आहे. तमालपत्र, एक काहीतरी फूल आहे आणि थोडी दालचिनीचा अगदी छोटा तुकडा आहे, म्हणजे याला जरा चव नेहमीपेक्षा जरा वेगळी येते. आणि आता हे तो तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे. कांदे आता व्यवस्थित लालसर असा मी त्याच्यामध्ये परतवून घेते. आता कांदा आपला आता लालसर असा परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी लसूण थोडासा ठेचला आहे, आता लसूण टाकणार आहे. आता लसूण टाकला आहे. आता याच्यामध्ये मी हा वाटण टाकणार आहे. तुम्ही वाटण्याची रेसिपी माझी बघा, मी शॉर्ट टाकला त्याच्यामध्ये, तो त्याच पद्धतीने शक्यतो वाटण मी करते आणि कधी वेगळं वाटण दाखवणार आहे तुम्ही पुढच्या ह्याच्यात दाखवता. मीठ टाकून घेतलं आहे. आता बघा याच्यामध्ये मी हळद टाकते आणि ही मिरची पावडर आणि हा गरम मसाला. मिरची पावडर आणि गरम मसाले मी वेगवेगळ्या घरी करते. मिरची पावडरमध्ये मिरच्यांच्यामध्ये मसाला करताना कुठलीच असे मी गरम मसाले टाकत नाही, त्याच्यामुळे मसाल्याचा कलर वर्षभर टिकून राहतो आणि मसालाही छान राहतो. आता हे व्यवस्थित अशी परतून घेते आणि त्याला थोडीशी आता वाफ येऊन देणार आहे. त्यासाठी आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता झाकण ठेवलं आहे, आता वाफ आले. आता याच्यामध्ये मी आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे असेल आता तेवढा आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघा तुम्ही पण कधीतरी हा रस्सा करून नक्कीच तुम्हाला जेवण थोडं जास्तच जाईल आणि छान वाटतं कधी आता दुपारच्या वेळेस असं हे जेव जेवण जेवायला. सोबत त्याच्याबरोबर अशी मिरगुंटी घ्यायची किंवा लोणचं वगैरे घ्यायचं. आता व्यवस्थित दोन शिट्ट्यांच्यामध्ये तो रस्सा होऊन जातो. मग व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.